मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात साधारणतः 3.5-4 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याचे अतिशय दुर्दैवी व गंभीर प्रकरण समोर आलेले आहे. यामुळे याचे तीव्र पडसाद उमटत असून नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरला. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी म्हणून नागरिक रस्त्यावर उतरून शासन प्रशासनाला निवेदन देत आहे. सदर प्रकरणाचे गांभीर्य व नागरिकांच्या भावना लक्षात घेता राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे हे स्वतः पीडिताचे काका राकेश दुसाने, ग्रामस्थ दिगंबर परदेशी, अशोक बदाने, बंटी व्याळीज, प्रफुल्ल व्याळीज, कुणाल पाटील तसेच सुवर्णाकार समाजाचे विजय सोनवणे, सुधीर जाधव आदींसहित तातडीने राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना भेटून लेखी निवेदन देऊन सदर गुन्हा फास्टट्रॅक कोर्टात चालून वरिष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांची नियुक्ती करून आरोपीस फाशीची शिक्षा देऊन पीडित कुटुंबांना न्याय मिळवण्यासाठी त्यांनी विनंती केलेली आहे. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.